नमस्कार मंडळी, आपल्याला आज आपल्या जय हरी माऊली या यूट्यूब चॅनलवर एक वेगळा व्हिडिओ दाखवत आहे आणि तो व्हिडिओ आहे एक समाजसेवेचा. अशी समाजसेवा जी पुढे जाऊन आपल्याच उपयोगाची आहे. कोथळी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर या माझ्याच गावी केलेल्या वृक्षारोपणाचा. तर पाहूया वृक्षारोपण सोहळा.
त्याला पडलं. त्याला अशी जरा झुकवा वर, झुकवा.
काय पडत नाही देतो.
काय पडत नाही, काय पडत नाही. हे बघ.
काय काळजी.
हे उपास ते एक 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 उपास हे पिशवीला हात लावा लागतोय केदारी. नाही, अरे थांब. हे. त्याला खाली जरा जमलं नाही.
एखादा उपसत असलं तर
ते कधी केदार जरा उपास नाही, हे पिशवीला धरा. बघा,
खाल्लं नुसतं बोल, हिला फाटलेला आहे का?
हे आमच्या बाळूमामा ट्रस्टचे अध्यक्ष आमचे माधवमामा पाटील यांचे चिरंजीव, ज्यांनी बाळूमामा आपल्या गावात आणला, माधवमामा पाटील यांचे चिरंजीव अवधूत पाटील हे सुद्धा ह्या कार्यक्रमात अगदी सहभागी आहेत आणि कायमच गावातले कुठलेही काम असेल चांगलं तर त्यात ते सहभागी असतातच. हे ट्रॅक्टर त्यांचाच आहे व झाडं घेऊन जाण्याचं काम, प्रत्येक ठिकाणी झाडं उतरण्याचं काम त्यांच्याकडे आहे. ते हा JCB आहे, आपल्या गावातील एका व्यक्तीचा आहे. जय हरी. कोथळी तालुका करवीर ह्या आमच्या गावामध्ये वृक्षारोपण व ती मोहीम गावकऱ्यांच्या वतीनं तसेच आमच्या गावातील गोकुळ समूह यांच्यामार्फत चालू आहे. आणि आपल्या गावातील जे गोकुळ समूह आहे ते अशा बऱ्याच कार्यामध्ये सहभागी होऊन गावच्या कामामध्ये कायमच व्यस्त असते. पाहूया वृक्षारोपणाचा कार्यक्रम.
हे तुम्ही हात लावा.
लावलं.
झाली किती माझ्या?
झाडं कुठून आली?
आता कोकणी नाका कागल.
कागलमधनं.
होय होय,
प्रसाद नर्सरी.
प्रसन्न नर्सरी कोणाच्या माध्यमातून.
झाडं कुठून आली?
आता कोकणी नाका कागल.
कागलमधनं.
होय होय,
प्रसाद नर्सरी.
प्रसन्न नर्सरी कोणाच्या माध्यमातून.
गुडघा टेकायचं, मुंग्या बऱ्याच ठिकाणी मुंग्या
हां, आता बरोबर आहे.
काटे आहे का? काटे पाठी मागा
ही पहा, गावातली सर्व मंडळी असं वृक्षारोपणाचं काम चालू आहे.
खाली घ्या पाहिजे.
काय जोडणार इकडे
खरोखर प्रत्येक गावात जर असा उपक्रम राबवला तर आपल्याला पावसाची कमी पडणार नाही, त्यामुळे पाण्याचा बी भरपूर साठा होऊन जाईल. प्रत्येक जर झाडं तोडायला लागला तर अवघड होऊन बसेल. वृक्षारोपण करणं बी गरजेचं आहे त्याबरोबर.
सोडवली. हां, ते काटे आहे ना, ते राहा की उरपाड होते होते तीही बाजू राहा, याला शिप्या इकडे दादा.
आलं की इकडं आहे मी.
खाली पण लावायचे.
बरं माऊली, तुम्ही वृक्षारोपण करायचं तुम्हाला कल्पना कशी सुचली?
हल्ली आता पाऊसमान कमी झालेला आहे आणि काळाची गरज आहे.
बर.
पाणी अक्षरशः मिलिटरीच्या ताब्यात जाण्याची कंडिशन आहे.
बर.
तेव्हा आपण सर्वांनीच मिळून हे विचार करायला पाहिजे की झाडे लावा झाडे जगवा, आणि तोच उद्देश.
बरोबर आहे.
आज पाण्याची फार टंचाई आहे आणि त्या दृष्टीनं आपण झाडे लावायचा निर्णय घेतलेला आहे.
हां, चांगलं काम तुमचं.
सगळ्या गोकुळ असं नाही, सर्व गोकुळ आणि आमच्या गावातील सर्व तरुण वर्ग हे सगळे सर्वांनी मिळून काम हाती गेले.
हे गोकुळची टीम आहे ना, गोकुळला सगळं काम करायचे. कोथळी गावातील तरुण वर्ग. हां,
बाळूमामा सेवा मंडळ आपल्या त्यात सक्रिय आहे.
बाळोमा सेवा मंडळ पण आहे काय?
हो हो, चांग बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग बोला.
एक नंबर. बाळोमाच्या नावानं चांग भलं, चांग भला.
पाणी जायला पाहिजे त्यातनं, पुढून घ्या. फोड ते होते इकडलं. होते फोड.
झाली बानी. काटे काढा काढा काढा
काटे काढा, काटे काढा.
थोडा सुनते दबा आणा कुराड घेते.
तिथं घ्या.
नमस्कार नमस्कार.
हो तिथं घ्या, हो तिथं 2 नंबरला घ्या, घ्या तिथं.
घेऊ का?
हा.
काठीच राहणार पाहिजे आणायला
मऊ जागेला मोठी घ्यायची काटे
सोडणार नाही तिथं.
आहे आहे काट्या का
ट्रॉली टाकायचं
आणा काटे का आणा तिथे.
पोलसाठी तिथं नको, लाईट लाईट
ते हे आहे, पाईपलाईन आहे.
पाईपलाईन आहे आणि झाड हे पण आहे ना.
पाणी निघालं पाहिजे.
पुढे या.
बांधणार काय? जा पुढे जा पुढे जा.
आहेत घ्या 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 घ्या.
हे काट्या कुठे गेले त्या? हे घे.
ठीक आहे.
अहो भरपूर आहेत, घ्या तुम्ही. ट्रॅक्टर आहे, ट्रॉली आहे.
खोरं नको.
पाणी घातल्यामुळे ते झालं.
एक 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 टाका.
दत्तामच्याने एक तरी लावलं काय रे? व्हिडिओ करायला.
एका दोन तीन.
आमच्या बाळोमा ट्रस्टच्या सेवा मंडळाने लावलेले आहेत.
असू दे घेऊ देणार.
हा हा, आमच्या बाळोमा ट्रस्टची लोक आहेत हो सगळी.
हां, बाळूमामा ट्रस्ट आणि
बाळोमा ट्रस्ट.
हे नाही एवढं पाच.
हे घ्या, खत घ्या, खत घ्या, घ्या हे खत जरा घाला त्यात.
हां, हे खत बी द्या, म्हणजे झाड लवकर येते.
घ्या, झाड लवकर येतंय. हे सचिन, आमच्या बाळोमा ट्रस्टचे
सचिन पाटील. सचिन पाटील यांचा बराचसाच बाळूमामा ट्रस्टला सहभाग असतोय, मदत कायम असते या.
मदत आहे. हो, मदत कायम असते. हे सचिन पाटील आमचे.
हां,
तर ते हे लेंडी टाकू नको सा, मरल ती.
अरे
नाही मरत नाही हो.
नाही, लेंडी एकदम
ओके.
कोथळी गावकरी आणि आपले गोकुळचं ट्रस्ट आणि बाळूमामा मंदिर ट्रस्ट यांच्या संकल्पातून हा झाडे लावण्याचा उपक्रम चांगला राबला आणि मला पण ती सेवा करण्याचा योग आला, त्याबद्दल या सर्व मंडळीचं, गावकऱ्यांचं, गोकुळ ट्रस्ट सगळ्यांचं मी आभारी आहे.
बरं, ठीक आहे.
ते नव्ह, ते बळदावच कॅमेरा लावला का तिकडे कुठं वर लावला?
नाही नाही, हे काय.
हां,
या या. सांसें हो रही है कम, आओ पेड़ लगाए हम. पेड़ लगाओ, प्रदूषण हटाओ.
अच्छा, एक आहे आमच्या गावचे एक्समॅन आहेत, रिटायर फौजी. हे सुद्धा या कामामध्ये कायम कुठल्याही कामामध्ये अगदी हरेर भाग असतो यांचा. गावातले आमच्या हे गोकुळ सर्व कर्मचारी आणि गावकरी मंडळ आणि बाळूमामा सेवा मंडळ तसेच रिटायर फौजी एक्स-मॅन पण प्रत्येक कामात असतात, त्यांचा भाग सहभाग इथं आहे.
कोणते कर्मचारी?
आणि हे अशी सेवा, वृक्षारोपणची सेवा प्रत्येक गावानं करावी, कारण पाऊस काळ कमी आलेला आहे. पुढे जाऊन आपल्याला पिण्याच्या पाण्यासुद्धा टंचाई भासणार आहे, म्हणून झाडं लावणं अतिशय गरजेचं आहे.
झाडे लावा प्रदूषण हटवा, झाडे लावा प्रदूषण हटवा हे समाजाला आमच्यातर्फे म्हणजे सांगणं आहे, रिक्वेस्ट आहे.
हां हां
पाऊस पाहिजे असेल तर झाडे लावा.
हां, बरोबर आहे अगदी.
माणूस मेले तर तुझं नाव काढतोय.
माझ्या
त्याचं नाव काय?
माझा धन्या
धनाजी गरगाटे आहे ते, आणि त्यांच्या पाठीमागे आहेत RD Patil.
RD Patil Gokul कर्मचारी, रिटायर कर्मचारी
गोकुळचे कर्मचारी म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडे चांगलं पद होतं गोकुळला, आणि त्यांनी बऱ्याच पोरांना तिथं चांगले आपल्या हाताखाली तयार केले. असे हे गोकुळचे RD Patil, त्यांचं गाव आहे आमचे कोथळी, ता करवीर, जिल्हा कोल्हापूर.
RD Patil कर्मचारी.
हे DN Patil, DN Amte, sorry DN Amte बाळूमामाचे जबरदस्त भक्त आहे ते आणि समाजकार्यामध्ये कायमच तल्लीन असतात.
सिंहाचा वाटा. हा, धनाजी पाटामध्ये बोला. धनाजी पाटील बोला.
धनाजी पाटील हे जण आपल्या कामात व्यस्त असतात, घरातले काम बघून समाजसेवा करतात, चांगलं काम आहे त्यांचं.
ते समाजसेवा.
पोऱ्यानं ओढी आपण काचा बघा, ते पहिलंच झाड असले काय.
हे आपल्या गावातील कोथळी गावातील बाळूमामा मंदिर आहे आणि बाळूमामा मंदिर लगतच साईडला गावातील एक गावठाण जागा आहे, तिथं आंब्याची बाग होती. आंब्याची बाग आता गावाला मैदान म्हणून दिले आहे आणि तिथंच आता हे सर्व कर्मचारी आपले गोकुळचे किंवा बाळूमामा भक्त मंडळ हे वृक्षारोपण बाळूमामाच्या लगट पण करत आहेत. वरती आता खडीला पूर्ण वृक्षारोपण करून आलेले आहेत आणि बाळूमामा मंदिर लगट वृक्षारोपण चालू आहे. अतिशय चांगलं काम चालू आहे त्यांचं. पाहूया परत वृक्षारोपण. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे आमच्या गावामध्ये. हे पहा, हे बाळूमामा मंदिर आहे आणि लगटच ही ओसाड जागा आहे, तर वृक्षारोपण करण्याचं काम चालू आहे.
ए सडक सडक याडा
टंकेचा जळा 5-6 झाडे ठेवल्या, तो म्हटला 2 दिवस फक्त जाळान काढतोय, माती लावतोय, तिथे ठेवल्यात 5 हजार. हा ठेवलं ठेवलं ठेवलं.
धना इतान काठी धना.
नाही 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 नाही, ठेवले ठेवले. आणि आता उरलेले झाडं सगळे बाळामध्ये इथं लावायला लावा.
झाड तुडवा तुडवा झाड तुडवून केरबा, झाड तुडवून कनी काठी रवायची.
म्हणजे काम हे केले ते लावायला चालू केलं या.
काठी राहून झाड तुडवलं जाते की काठी बसते का?
होय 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 होय. हे झाड आधी घ्या, हे झाड घ्या, हे झाड उपाटे बघा. हे झाड
शिवाजी, अरे जरा जरा लांब लांब मारा पाहिजे. हे लय पुराय नको काय झाडे.
हे नळा आला इथं.
नळा नळा कुठे आहे?
हे नाही राहणार.
झाडं भरपूर आहेत, पुरत्या झाडं.
अरे लांब आहे असतं ते.
एवढ्यात चालायचं बघा.
हे शिवाजी आमचे गोकुळचे कर्मचारी, हे आपले आमच्याच गावचे एक बाळूमामा भक्त आहेत.
झाड लावायला
आमचे मित्र चव्हाण हे पण प्रत्येक समाजकार्यात सामील असतात.
हे झाड लावायला
हे दत्ता काटाय तर काठीवर मुळा आहे मुळ.
बस ना, झाड कधी शोमध्ये तुडवायचं बघ,
कोण येणार आहे त्यानं तुडवत यायचं.
तुडवत लावायचं हो, तुडवायचं नाही हे करायचं.
अरे तुडवाय नाही काट्या लावणारा कोण आहेस तू आहेस काय?
सर्जेराव कडुले गोकुळ कर्मचारी,
ये इकडं काठी.
हे आमचे
पोरं आहेत.
नाही खरंच आहे.
बाळूमामाचे भक्त मारुती जाधव यांची प्रत्येक समाज कार्यात अगदी हरेनं भाग घेतात.
अहो,
हे
कृपा बाळूमामांची आहे, त्यामुळे आपण कृपा बाळूमामाची असल्यामुळे हे सगळं घडतंय.
कृपा बाळूमामाची, बरोबर आहे. आणि सेवा तुमची, बरोबर आहे. सर्जेराव आमटे गोकुळ कर्मचारी, हे नानासो पाटील गोकुळ कर्मचारी नानासो पाटील, अशी सर्व ही आमचे केरबा साळोखे आमचे भाऊबंद आहेत.
समजूता एक्स्ट्रा नको.
हे नानासो पाटील हे सर्व गोकुळ कर्मचारी, त्यांचं खरोखर कौतुक करा पाहिजे सर्वांचं की हे असं वृक्षारोपणचं जबरदस्त असं काम हे गावात करत आहेत.
किरकोळ काठी.
हे नाताजी बोळावे, अगदी वय यांचं मला वाटतं का तुमचं वय किती मामा?
माझं वय 75.
बरोबर हा, 75 वय आहे, परंतु तरी पण हे समाजसेवा करतायत.
75.
बघा, हे असं शिक्षण म्हणजे शिकवण चांगलं आहे ही समाजाला, प्रत्येकानं असा भाग घेऊन समाजसेवा केलीच पाहिजे.
ना दादा सडाई.
हे धनाजी गरगाटे
पडा.
कमी काम करतात पण बोलतात जास्त, पण काय समाजसेवेत सामील असतात. चांगली गोष्ट आहे त्यांची. ते घे झाड एका नंबर.
जरा कोण तुडवा नाही धना रे, ए धनाजी ये बघ.
ए तुडवा घेत तुडवा तुडव.
तुडवाने असं बांधा.
पण नाही.
मी आणतो.
तर मंडळी, कसा वाटला हा वृक्षारोपण सोहळ्याचा व्हिडिओ? आमच्या गावातील गोकुळचे कर्मचारी, बाळूमामा ट्रस्टचे सर्व सेवेकरी तसेच गावातील सर्व तरुण मंडळाचे यंगस्टार व ग्रामपंचायत सदस्य यांनी हा वृक्षारोपण सोहळा साजरा केला. राबवा व झाडे लावा झाडे जगवा हा संदेश तुम्हाला देत आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला माझे नवनवे व्हिडिओ पाहावयास मिळतील. जय जवान, जय किसान, जय बाळूमामा.